नमस्कार मंडळी, आजचा विषय वेगळा नाही पण चर्चेचा आहे. सध्या तुम्ही पाहत असाल सर्वत्र एकच चर्चा आहे, ती म्हणजे मंत्रिमंडळ विस्ताराची. बऱ्याच जणांना हाच प्रश्न पडलाय, नक्की मंत्रिमंडळ काय आहे, त्याचा विस्तार करणं म्हणजे नक्की काय? मंडळी, अजून एक गोष्ट अशी की निवडून आलेल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी त्रेचाळीसच आमदार मंत्री होऊ शकतात असं का? तर या सगळ्या गोष्टींची सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. नमस्कार, मी राहुल आणि तुम्ही पाहताय रियालिटी. मंडळी, मंत्रिमंडळ म्हणजे नक्की काय? तर हा सरकारचा निर्णय घेणारा मोठा गट असतो. मंत्रिमंडळाच्या मदतीने सरकार धोरणं किंवा योजना तयार करतं आणि त्यांची अंमलबजावणी करतं. जसं की आता चर्चेत असलेली लाडकी बहीण योजना. मंत्रिमंडळामध्ये मुख्यमंत्री, कॅबिनेट मंत्री आणि राज्यमंत्री यांचा समावेश होतो. हे मंत्री म्हणजे कोण? तर आपले आमदारच. मी सांगितल्याप्रमाणे ते त्रेचाळीसच का असतात? तर बघा, आपला कायदा सांगतो की दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी जास्तीत जास्त पंधरा टक्के म्हणजे त्रेचाळीसच आमदार मंत्री होऊ शकतात. तर मंडळी, आता पाहूया कॅबिनेट मंत्री कोण असतात. कॅबिनेट मंत्री म्हणजे राज्याच्या मंत्रिमंडळातील उच्च दर्जाचे मंत्री असतात. कॅबिनेट मंत्र्याकडे महत्त्वाची खाते असतात, जसं की गृह मंत्रालय, शिक्षण मंत्रालय, वित्त मंत्रालय, कृषी मंत्रालय. आणि हे सरकारची महत्त्वाची धोरणं, योजना बनवणं, कायदा सुधारणा आणि अन्य महत्त्वाचे निर्णय घेण्यात सहभागी असतात. मुख्यमंत्री कॅबिनेट मंत्र्यांकडून सल्ला घेतात. कॅबिनेट मंत्र्यांच्या निर्णयाचा राज्याच्या प्रगतीवर थेट परिणाम होतो. तर राज्यमंत्र्यांची भूमिका काय असते? तर मंडळी, आपण म्हणू शकतो की राज्यमंत्री कॅबिनेट मंत्र्यांना मदत करतात. म्हणजे काय? तर समजा एखाद्या कॅबिनेट मंत्र्याकडे गृह खाता असेल तर तो कॅबिनेट मंत्री त्या खात्याअंतर्गत येणाऱ्या गोष्टींची कामे राज्यमंत्र्याला वाटून देतात आणि ते राज्यमंत्री कॅबिनेट मंत्र्याच्या मदतीने ती कामे पार पाडतात. मंडळी, काही राज्यमंत्री स्वतंत्र कार्यभार सांभाळतात. म्हणजे काय? तर राज्यमंत्र्याला एखाद्या विभागाचे नेतृत्व कॅबिनेट मंत्र्याशिवाय स्वतंत्रपणे करण्याची जबाबदारी दिली जाते. त्यांचा दर्जा कॅबिनेट मंत्र्यापेक्षा कमी असतो, परंतु इतर राज्यमंत्र्यापेक्षा अधिक असतो. अशा मंत्र्यांना त्या विभागाशी संबंधित सर्व निर्णय स्वतंत्रपणे घेण्याचे अधिकार असतात. ते थेट मुख्यमंत्र्याशी चर्चा करतात. उदाहरण द्यायचं झालं तर पर्यटन खात्याचा स्वतंत्र कार्यभार एखाद्या राज्यमंत्र्याकडे असला तर तो त्या पर्यटनाशी संबंधित सर्व धोरणे स्वतंत्रपणे आखतो. तर मंडळी, तुम्ही पाहिलं मंत्रिमंडळ हे राज्याच्या प्रगतीसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. देवेंद्र फडणवीस यांचे नवीन मंत्रिमंडळ कसे असेल आणि कोणकोणते मंत्री कोणकोणत्या खात्याची जबाबदारी घेतील यावर आपल्याला लवकरच माहिती मिळेल. मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.